बघा, एक व्यक्ती एक वस्तू खरेदी करून ती दहा टक्के तोट्याने विकतो. जर ती वस्तू पंचवीस टक्के कमी दराने खरेदी करून अठ्ठेचाळीस रुपये जास्त घेऊन विकली असती तर तीस टक्के नफा झाला असता. तर त्या वस्तूची खरेदी किंमत किती? सर, प्रश्न सोडवायचा कसा? लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतोच. आता जे प्रश्न नाही सापडत ते बिनधास्त विचारा. प्रश्नामध्ये वस्तूची खरेदी किंमत किती असा प्रश्न विचारला. इथं गोष्ट लक्षात घ्या, त्या वस्तूची खरेदी उदाहरणार्थ यक्स समजायची. आता गणित म्हणते की एक व्यक्ती एक वस्तू खरेदी करून ती दहा टक्के तोट्यानं विकतो. दहा टक्के तोट्यानं विकतो म्हणजे इथं तोटा किती आणि विक्री किती हा प्रश्न. आता तोटा असो किंवा नफा असो हा खरेदीवर होत असतो. लेकरांनो लक्ष द्या. दहा टक्के तोट्यानं विकतो म्हणजे यक्स वजा शून्य पॉईंट दहा यक्स हा तोटा आहे. आता शून्य पॉईंट दहा यक्स का मांडले? दहा टक्के तोट्यानं विकतो हे दहा टक्के याची व्यवहारी अपूर्णांकामध्ये मांडणी आम्ही दहा छेद शंभर अशी करतो. इथं शून्याला एक शून्य घालवा, एक छेद दहा याचा अर्थ शून्य पॉईंट दहा असा होतो. लक्षात आला असेल तुम्हाला. दहा टक्के म्हणजे दहा छेद शंभर, एक वर दोन शून्य म्हणून अंशातील दोन घरं सोडून दशांश चिन्ह. ह्या गोष्टी आम्ही जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये शिकत असताना शिकलो. लेकरांनो, गोष्टी लक्षात घ्या. आता तोटा असो किंवा नफा हा होत असतो खरेदीवर, म्हणून हा खरेदीच्या दहा टक्के झालेला तोटा. मग विक्री किती हा प्रश्न मनाशी करत असताना हे यक्स नुसतेच नसून एक यक्स आहेत. एक यक्स मधून शून्य पॉईंट दहा यक्स वजा करा, अर्थात उत्तर शून्य पॉईंट नव्वद यक्स ही आहे लेकरांनो मूळ विक्री. पुढे चला, आता नवीन बदल टिपायचे. नवीन बदल काय नवीन बदल आहेत बाबा? गणित म्हणते की वस्तू पंचवीस टक्के कमी दराने खरेदी करून अठ्ठेचाळीस रुपये जास्त घेऊन विकली असती.
वस्तू पंचवीस टक्के कमी दरानं खरेदी केली असती म्हणजे नवीन खरेदी काय हा प्रश्न. पूर्वीची खरेदी यक्स, त्याच्यामधून पंचवीस टक्के कमी दरानं, पंचवीस टक्के म्हणजे पंचवीस छेद शंभर, घर दोन, एकावर शून्य किती शून्य दोन, म्हणून दोन घर सोडून दशांश चिन्ह हे अशा पद्धतीचं इकडे शून्य घेण्याची तुम्हाला मुभा आहे. म्हणजे या पंचवीस टक्क्याची ही दशांश अपूर्णांकामध्ये मांडणी. वस्तू पंचवीस टक्के कमी दरानं खरेदी केली असती म्हणजे आता नवीन खरेदी काय बाबा हा प्रश्न, तेव्हा पूर्वीची खरेदी वजा पंचवीस टक्के कमी दरानं पूर्वीच्या खरेदीच्या, म्हणून इथे एक आला, पूर्वीच्या खरेदीच्या पंचवीस टक्के कमी दरानं म्हणजे यक्स गुणीला शून्य पॉईंट पंचवीस, शून्य पॉईंट पंचवीस एक्स. हे भारूड तुमच्याही लक्षात यावं, हे ह्या काही कलाकृत्या तुम्हाला सुद्धा सहजपणे करता याव्यात हा माझा उद्देश. मग आता पंचवीस टक्के वस्तू कमी दरानं खरेदी केली असती म्हणजे ही वजाबाकी करा, हे यक्स नुसते नसून एक एक्स आहेत, एक एक्स मधून शून्य पॉईंट पंचवीस एक्स वजा जेव्हा आम्ही करू तेव्हा शून्य पॉईंट पंच्याहत्तर एक्स ही नवीन खरेदी आम्हाला सापडते. वस्तू पंचवीस टक्के कमी दरानं खरेदी करून अठ्ठेचाळीस रुपये जास्त घेऊन विकली असती म्हणजे नवीन विक्री किती हा एक प्रश्न इथं उपस्थित होतो. नवीन विक्री म्हणजे पूर्वीची विक्री शून्य पॉईंट नव्वद एक्स आणि अठ्ठेचाळीस रुपये जास्त घेऊन विकली असती म्हणजे ही झाली नवीन विक्री. तर गणित म्हणते की तीस टक्के नफा झाला असता. किती टक्के नफा झाला असता? तीस टक्के. आता हा तीस टक्के नफा, तीस टक्के पहिली गोष्ट तर तीस छेद शंभर अर्थात दोन घरं, दोन घरं सोडून दशांश चिन्ह म्हणजे हा शून्य पॉईंट तीस नफा झाला असता असं गणित म्हणते. आता हा नफा कशावर होणार हो? आता नफ्याची मांडणी करायची कशी? तीस टक्के नफा म्हणजे शून्य पॉईंट तीस हा नफा कशावर झाला असता तर या नवीन खरेदीवर. नफा असो किंवा तोटा हा होत असतो खरेदीवरच, म्हणून हा नफा आणि त्याच्यासोबत शून्य पॉईंट पंच्याहत्तर एक्स हे जर कळाला असेल तर आता उत्तराप्रत पावलं भराभर पडतील. कळालं नसेल तर तुमच्या काही शंका कुशंका कॉमेंटच्या माध्यमातून तुम्ही विचारू शकता. हा नफा इथं मांडा, दर्ज करा शून्य पॉईंट तीस त्याच्यासोबत गुणिला शून्य पॉईंट पंच्याहत्तर एक्स या खरेदीच्या तीस टक्के नफा झाला असता असं गणित म्हणते. हा नफा विक्री कोणती? हे बघा, ही विक्री शून्य पॉईंट नव्वद एक्स अधिक अठ्ठेचाळीस. आता ही विक्री, विक्रीमधून खरेदी वजा करायची असते. खरेदी कोणती? तर ही शून्य पॉईंट पंच्याहत्तर एक्स.
विक्री वजा खरेदी एक सूत्र आहे, विक्री वजा खरेदी बराबर नफा. ह्या सगळ्या गोष्टी समीकरण स्वरूप गोष्टी लक्षात घ्या लेकरांनो. हा गुणाकार तुम्ही करून पहा वाटल्यास शून्य पॉईंट दोनशे पंचवीस एक्स एवढा येतो. आता शून्य पॉईंट नव्वद एक्स वाटल्यास एक पायरी वाढवा, शून्य पॉईंट नव्वद एक्स जवळ हे वजा शून्य पॉईंट पंच्याहत्तर एक्स मांडा, समोर अधिक अठ्ठेचाळीस. शून्य पॉईंट दोनशे पंचवीस एक्स बराबर ही वजाबाकी शून्य पॉईंट पंधरा एक्स अधिक अठ्ठेचाळीस. आता या शून्य पॉईंट दोनशे पंचवीस एक्स कडे येताना शून्य पॉईंट पंधरा एक्स वजा स्वरूपात समोर राहिले एकटे अठ्ठेचाळीस. आता ही वजाबाकी लेकरांनो, ही वजाबाकी ही वजाबाकी लेकरांनो शून्य पॉईंट शून्य पंच्याहत्तर एक्स एवढी समोर अठ्ठेचाळीस. आता या एक्सला एकटं करा, या अठ्ठेचाळीस कड जाताना शून्य पॉईंट शून्य पंच्याहत्तर भागीला स्वरूपात का मांडायचे, तर संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते. एक्स सोबत हे पद शून्य पॉईंट शून्य पंच्याहत्तर गुणीला आहेत म्हणून भागीला स्वरूपात. आता एक्स बराबर काय, या अठ्ठेचाळीस सोबत इथं दशांश चिन्हानंतर तीन स्थळ म्हणून एकावर तीन शून्य असलेली संख्या गुणीला स्वरूपात जेव्हा आम्ही घेऊ तेव्हा हे छेदस्थानी असलेलं दशांश चिन्ह गायब होते. गोष्टी लक्षात घ्या. म्हणजे एक्स बराबर हा गुणाकार अठ्ठेचाळीस हजार भागीला पंच्याहत्तर आणि हा भाग सहाशे चाळीस न जातो, म्हणजे सहाशे चाळीस काय हो, तर त्या वस्तूची गृहीत धरलेली खरेदी किंमत. प्रश्नामध्ये त्या वस्तूची खरेदी किंमत काय असा प्रश्न, त्या वस्तूची लेकरांनो खरेदी किंमत बराबर सहाशे चाळीस रुपये हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तुम्हाला तात्काळ प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवायचं असेल तर माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला असंख्य दररोज अनलिमिटेड प्रश्नांचा सराव करता येईल. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे. ओके, वस्तूची खरेदी किंमत काढणे ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.